नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रातील सर्वात जुन्या रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालयाला सर्वतोपरी मदत करणार, माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मिनी सरस प्रदर्शन विक्रीला शुभारंभ. पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आला साजरा. आणि नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी लाखो पर्यटक कोकणात दाखल. गणपतीपुळे येथील समुद्रकिनारी पर्यटकांची प्रचंड गर्दी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालयाच्या नवीन वास्तूचं भूमिपूजन माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. सुमारे साडेतीन कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणारं हे नगर वाचनालय आता दोनशे वर्षांचा टप्पा पूर्ण करत आहे.
रत्नागिरी शहरातील जयस्तंभ येथील जिल्हा नगर वाचनालयाच्या नवीन वास्तूचा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजाभाऊ लिमये, कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर श्रीरंग कद्रेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित आदी उपस्थित होते. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष दीपक पटवर्धन यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
दोनशे वर्षाची परंपरा असणारं हे वाचनालय अठराशे अठ्ठावीस साली जे आर डी टॉर्ट यांनी स्थापन केलेलं हे वाचनालय आणि एकशे शहाण्णव वर्ष की अजून पंधरा दिवसानंतर एकशे सत्त्याण्णव वर्ष पूर्ण होईल असं हे वाचनालय, याच्या नवीन वास्तूचा शुभारंभ आज डॉक्टर श्रीरंग कद्रेकर साहेब, राजाभाऊ लिमये साहेब आणि स्वतः चव्हाण साहेब यांच्या हस्ते आत्ता पार पडलाय. अनेक अडचणींना सामोरे जात आज वाचनालयाच्या या नूतन वास्तूचा शुभारंभ एक प्रकारे होतोय. साहेब, एक लाख पंधरा हजार ग्रंथसंपदा असलेलं हे वाचनालय आहे. स्वामी स्वरूपानंद स्वतः या वाचनालयामध्ये सातत्याने येत असत. लोकमान्य टिळकांचे वडील या वाचनालयाचे सभासद होते आणि दस्तूर खुद्द स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या वाचनालयाचं नामकरण रत्नागिरी नगर वाचनालय असं त्यावेळेला केलं होतं. असं एक ऐतिहासिक असणारं हे वाचनालय महाराष्ट्रातलं सर्वात जुनं वाचनालय आहे. आणि असं म्हटलं जायचं, ज्या शहरामधली वाचनालयं गजबजलेली असतात, ग्रंथसंपदेने परिपूर्ण असतात, ते शहर सुसंस्कृत शहर म्हणून गणलं जात होतं. तो कालखंड आणि आजचा कालखंड की जो डिजिटल युगाचा आहे, या युगातही या वाचनालयामध्ये बावीसशे सभासद हे नित्यनैमिक वाचक म्हणून येत असतात. ही या वाचनालयाची स्ट्रेंथ आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही.
यावेळी माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने महाराष्ट्रातील सर्वात जुन्या एकशे शहाण्णव वर्षांच्या रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालयाच्या नव्या इमारतीमध्ये प्रशस्त सभागृह होणार असल्याचा आनंद माझ्या असंख्य कार्यकर्त्यांना होईल असं सांगत ही इमारत बांधण्यासाठी लागेल ते सर्व सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.
दीपकजी, मी असेल, राजेश सावंतजी असतील आणि बरेच जण ज्यावेळेला या ठिकाणी उपस्थित होते त्यावेळेला अशीच बऱ्याच गोष्टीची चर्चा चालू होती. दोनशे वर्ष या वाचनालयाला पूर्ण होणार आहेत. या वाचनालयामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सुद्धा कुलकर्णी साहेब बऱ्याच वेळेला इथलं असणारं सभागृह जे आहे त्या सभागृहामध्ये आम्ही कार्यक्रम केले आणि अशी चर्चा सुरू असताना या वाचनालयाच्या उभारणीसाठी निधी संकलन हे करणं गरजेचं आहे आणि लवकरच त्याची सुरुवात होणार आहे. मी म्हटलं की तुम्ही फक्त सुरुवात करा, त्यासाठी जे लागेल ते आम्ही उपलब्ध करण्यासाठी आम्ही सर्वजण बरोबर आहोत.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठावीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीमध्ये श्री क्षेत्र गणपतीपुळे इथे मिनी सरस आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या जिल्हास्तरीय विक्री आणि प्रदर्शनामध्ये ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील स्वरोजगारींनी महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध उत्पादित मालाच्या विक्रीसाठी हक्काचं व्यासपीठ मिळालं आहे.
यामध्ये बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध प्रकारच्या कलात्मक वस्तू, लोकरीच्या विणकाम केलेल्या वस्तू, क्रेयॉनच्या वस्तू, इमिटेशन ज्वेलरी, विविध प्रकारचे घरगुती मसाले, पिठं, नाचणी, उडीद, लसूण, सोयाबीन, पालक, बीट, टोमॅटो, पोह्याचे ओव्याचे पापड, लोणची, कोकम आगळ, कोकम इत्यादी कोकणी मेवा, विविध फळांची सरबतं, रस, कोकणी खाद्यपदार्थ, आंबा कलमे, काजू कलमे, नारळ कलमे, चिकू कलमे, कोकम कलमे, विविध प्रकारची शोभिवंत फुलझाडं माफक दरात ग्राहकांना उपलब्ध होणार आहेत. या प्रदर्शनामध्ये जिल्ह्यातील एकूण पंच्याहत्तर बचत गट सहभागी झाले असून नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी केलं आहे. रत्नागिरी तालुक्यातील पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी श्रीकांत कुलकर्णी पंढरपूर आणि माझ्या सौभाग्यवती सौ धनश्री कुलकर्णी पंढरपूर. आम्ही चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ जन्मोत्सवासाठी इथं पावसला येत आहोत. आम्ही पंढरपूरचे जरी असलो तरी पंढरपूरला जो आम्हाला वारीचा आनंद आहे तसा पावसला येण्याचा आनंद मिळतो.
म्हटलं जातं की साधुनी जन्मोत्सव वेळा सुजन हो चला पावसेला. अत्यंत हा खरंच आनंदाचा क्षण असतो. जन्मोत्सवाला येण्यासाठी आम्ही मनाची तयारी करतो. नाही, आमचे पावलं आपोआपच जन्मोत्सवाच्या वेळेस पावसकडं वळतात. आमचंच काय, महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणातून सा कोल्हापूर, सांगली, बत्तीस शिराळा अशा बऱ्याच ठिकाणाहून लांजा, दिंड्या देखील ब पावसच्या दिशेने येत असतात. सगळे घाटासारखा हा भाग कोकणातला असून सगळे अत्यंत आनंदानं कुठलेही कष्ट न समजता पावसला येतात. स्वामींच्याकडे येण्याचा आनंद सगळा आगळा वेगळा असतो. इथं आलेला प्रत्येक मनुष्य इथलं जे संपूर्ण व्यवस्था आहे त्याने अगदी म्हणजे तो आनंदी होतो. इथं इथल्या कार्यक्रमासाठी मूळ सेवा मंडळाचे सर्व सेवा मंडळ अत्यंत अविरतपणे झटत असते. त्यांचे मार्गदर्शक माननीय जयंतराव हे तर हे एक महिनाभर सतत रात्रंदिवस त्यासाठी कष्ट घेत असतात. जयंतराव त्यांचे सर्व सह सह सहयोगी सगळ्या मिळून ह्या संपूर्ण हा कार्यक्रम अत्यंत आनंदाचा करतात. पन्नास हजार ते एक लाखापेक्षा साधारण या दरम्यान जन्मोत्सवासाठी आलेले लोक आलेले असतात. त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या प्रसादाची व्यवस्था, सर्व व्यवस्था इथं मंडळ करतं. त्यातली त्यात वैशिष्ट्य अशी गोष्ट, इथं कुणाकडूनही पैशाची अपेक्षा केली जात नाही. जे निस्पृह इथलं सर्व कार्य निस्पृह भावनेनं चालतं, सेवाभावी वृत्तीनं इथलं कार्य चालतं. ज्यांना स्वतःहून जर काही ऐच्छिक हे कार्यासाठी देणगी द्यायचे दिले द्यावी वाटत असेल तर तेच फक्त दिली जाते, पण इथं कुठलीही मागणी होत जात नाही. असे महाराष्ट्रात जे काही मोजके स्थळ आहे त्यातलं हे पावस एक उच्च दर्जाचं स्थळ आहे. नमस्कार.
या जन्मोत्सवानिमित्त मंदिर परिसरात भव्य दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीमध्ये विविध शाळांची बाळगोपाळ मंडळी मोठ्या उत्साहात सहभागी झाली होती. दरम्यान स्वामी स्वरूपानंद यांच्या जन्मोत्सवानिमित्त रत्नागिरी सायकलिस्ट क्लबने सलग तिसऱ्या वर्षी सायकल दिंडी उत्साहात काढली. सायकल चालवूया, प्रदूषण टाळूया, पर्यावरण जपूया आणि तंदुरुस्त राहूया असा संदेश या दिंडीद्वारे देण्यात आला असून ओम राम कृष्ण हरी नामगजर करत सदतीस किलोमीटरची ही दिंडी यशस्वीपणे पूर्ण करण्यात आली.
नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी कोकणाला पसंती दिली असून रत्नागिरी तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या गणपतीपुळे इथे पर्यटकांची प्रचंड गर्दी झाली आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of
नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात कोकणात येतात. गणपतीपुळे किनाऱ्याच्या नैसर्गिक सौंदर्याची भुरळ परजिल्ह्यातील पर्यटकांना नेहमीच पडते. त्यामुळे अनेक जण श्रींच्या दर्शनाबरोबर किनाऱ्यावर समुद्र स्नानाचा आनंद घेण्यासाठी येतात. दरम्यान पंचवीस डिसेंबरपासून श्री क्षेत्र गणपतीपुळे इथे सुमारे पंचवीस हजार भक्त दररोज दर्शनासाठी येत असल्याची माहिती मंदिर संस्थेतर्फे देण्यात आली.
सलग जोडून सुट्ट्या आल्यामुळे पर्यटक आणि भाविकांची अतिशय गर्दीचा राबता वाढलेला आहे. तर इथे या ठिकाणी संस्थेमार्फत लाईनीची चोख व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. साधारणतः रोज वीस ते पंचवीस हजार भाविक दर्शन घेऊन जातात आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला गजाननाचं दर्शन करून आपलं नवीन वर्ष सुरू करावं अशी प्रत्येक भाविकांची इच्छा असते. त्यामुळे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा वीस ते पंचवीस हजार भाविक प्रत्येक दिवशी दर्शन करून श्रींचा प्रसाद घेऊन नवीन वर्षामध्ये नवीन संकल्प करून या ठिकाणी येऊन जात आहेत.
माजी पंचायत समिती सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि उद्योजक कुमार शेटे यांचं शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी उपचारादरम्यान निधन झालं आहे. मृत्यूसमयी त्यांचं वय सत्तर वर्ष होतं. त्यांच्या निधनाने रत्नागिरीच्या राजकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे. काही दिवस ते मुंबईत उपचार घेत होते, त्यानंतर त्यांना रत्नागिरीत दाखल करण्यात आलं. रत्नागिरीत उपचार सुरू असताना शुक्रवारी त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात मुलगा, मुलगी, नातवंड, भाऊ असा मोठा परिवार आहे. R K digital cable network आणि के टी व्ही न्यूज परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्रातील सर्वात जुन्या रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालयाला सर्वतोपरी मदत करणार, माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मिनी सरस प्रदर्शन विक्रीला शुभारंभ. पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आला साजरा. आणि नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी लाखो पर्यटक कोकणात दाखल. गणपतीपुळे येथील समुद्रकिनारी पर्यटकांची प्रचंड गर्दी. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.